काय करायचं आहे?
बसायचं.
बसायचं आहे. हा कोणाचा ट्रॅक्टर आहे? हा ट्रॅक्टर कोणाचा आहे? हां, पप्पा कुठे आहे?
पप्पाचा.
पप्पा कुठे आहे?
इथंच.
इथंच आहे. भाऊ बस इकडे बस, गपची बस. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. सकाळी सकाळी रात रात्री नाशिक होऊन टाईमच होऊन रात्री आपल्याला, आणि त्याच्यामुळे सकाळी थोडं लेट उठलो. बघू शकता इथं आहे ना, याच्यातून पाणी घ्यायचं काम चालू आहे. याच्यात इक्वलंटचं तयार करू राहिलो. याच्यामध्ये ना हेच पाणी, फिल्टरचं पाणी, आणि त्याच्यातून दोन लिटर मागवलं ते करू. आणि आज न्यू हॉलंड त्याच्यात टॉपअप करायचं आहे आणि याच्यामध्ये टॉपअप करायचं आहे. सगळ्या ट्रॅक्टरमध्ये टॉपअप करून घेऊ आधी पाणी. आणि आपल्याला ना कुबोटाला छत्तीस पाच रोटरी जोडायची, म्हणजे ही ही रोटरी जोडून घ्यायची त्याला. याला फन आहे, याला रोटरी जोडायची बेचाळीस पाती. हेच त्याला देत त्याला करायचं सगळेच. आज परत इकडं सोडून ठेवले, कारण की ते त्याचं काम जवळपास आता आवरतच आलं आहे. बघू शकता इथं कुबोटा आहे. याला काल लाईट लावले खाली डायरेक्ट मी नसताना. काल पेरला आहे त्यांनी, त्याच्यामुळे टाइमपास होईल. पेरून येऊन सोडून दिलं. ए इकडं न सोडा पाहिलं, इकडं लेमकंच पण सोडायला अडचण होईल मग आता ना. हा भाई चाकाईच पादूळ ट्रॅक्टर. काल रोटरी ट्रॅक्टर असता का अशी धूळ राहते, पादूळ मोकर धुळे. आता साफ करून घेऊन यायचं वणीला. अरे रे
वर किलर चला उडावतं खरी आधी सगळं.
हम्म अवघड आहे. आता लावून द्यावा चाल दोघं बी वणीलाच. काय रे काय राहिलं काय नाही आता. हा एक आणि हा एक दोन्ही थांबून घेऊ घरी. हो आता कसं काय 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 नियोजन काय झालंय, काय अडचण आहे? ओ पट्टीच्या टाकला दिले दोन वाटतं. ओके क्लिअर, अजून काय अडचण नाही. काय लो काय अडचण म्हणतो कुठलं फाळक्याचा. तर इथं आलोय आता वावरात आपण. लय दिवसांनी वावरात आलोय. बघू मक्का लावेली, ते लसूण आहे इथं, गवत लावेल नवीन प्रकारचं आता. आणि इथं वावर फणायचं काम चालू. न्यू हॉलंडनी आपलं न्यू हॉलंड येईल इकडं फणायला. लय आर पडले वावर, भयानक आर पडलाय. आता बेड पाडायचे मी इकडं अजून अण्णा इकडं बसेल वाटतं. एका इकडं काय रे काय करू राहिला? हां हां मळ्यात एक बर. आणि इथं वल्ल आहे, इकडं विहीर आहे आपली ही, बघू शकता. इथं फणायचं काम चालू निवाला इकडं आपला.
आता ते फणायचं आहे, एवढं फणलं का परत ट्रॅक्टरला परत दुसरं पाठवायचं. ठीक आहे, चालतं, घेतली फणून पटापट. तर finally ड्यूस फायर घरीच ठेवला आपला. आज दोन दिवसाला आराम आहे फुल, म्हणजे एकदम दूर काढेल त्याचा, त्याच्यामुळे त्याला म्हणजे दूर काढलं म्हणजे तसं नाही दूर काढलं, एकदम कामाला लोट होता, त्याच्यामुळे त्याला घरीच ठेवला आज. राहील घरी. आणि आता आपण चाललो आहे काय म्हणते याला बहादुरीला. ओ बाई सा एक होतं पूर्ण जाम होईल. आमच्याकडे बिबट्याची साथ चालू आहे, थोडं बिबट्या येतोय अजून. आता बहादुरीला जायचं आपल्याला. आता बहादुरीला जाऊ, तिकडून वावर मोजून घेऊ, तिकडून परत वणीला जायचंय. ठीक आहे, चला निघू आता बहादुरीला. आता वणीत आलोय आपण, जस्ट नाव वणीत आलो, बहादुरीच कामावरून आलो. आता इकडं जाऊ आपण, लवकर जायचंय आपल्याला. लवचा ट्रॅक्टर तिकडं चालू आहे, रोटरी मारला, शेजारीचे एक वावर पाहायचंय तिकडं, मग ते बी पाहून घेऊ. आता चाललोय वणीत. आणि विषय असा आहे का ऊन पडलंय आणि थंडी वाजू राहिली. दोन तीन दिवस थंडीच नव्हती ना, असं काल म्हणजे कालपासून लय थंडी वाढली अचानक. आता जाऊ तिकडं, अं, त्या ट्रॅक्टरचं बघून ये, ट्रॅक्टरचं वावर बघून घेऊ. वावर बघितल्यानंतर पण मग पुढं आपल्याला अजून मस्त कोट्यानंच काम आहे, एक दोन तेवढे कामं करून घेऊ, वावर मोजायचे मोजून घेऊ. ठीक आहे, आता जाऊ लवकर. लवकर थोडंसं राहिलंय, दोन चार वळणायचं, मग इडून झाल्यावर जाईल तो आता याला अंबानेरला, त्या तिकडं जायचं याला. एवढं झालं आता पंधरा वीस मिनटं अर्धा तास होऊन जाईल त्याचं, पंधरा एक मिनटात एवढं मारून आठ वळणं मारायचं अजून. तर आता लवला चालू करून दिलंय, नंतर आपण आला आता इकडं आप्पा कसं चालू करून दिला बघू शकता. याच्या वावरात बेड पाडायचे आणि आप्पाच त्या तिकडे आता येतोय तो. अं, इथं आता कसं आहे, आपल्या ह्या साडेआठ फुटाची गल्ली आहे, त्याच्यामध्ये आपल्या सेंटरला एक बेड मारून राहिलो गोळा करायच्या नंतर जसे आपण मागे मारले होते तसे बघू शकतो. ट्रॅक्टर आलाय आता, पावडर राहिला तो बेड सरळ जाईल भाना भाना, म्हणजे कसं प्रॉपर होते नाही काम. आणि या- याच्यामध्ये कांदा लावायचा आहे, त्याच्यासाठी चालू आहे खरं सेंटरचं एक बेड, म्हणजे तिन्ही दोन्ही कामं होत्या, मध्ये बेड पण पडतो, कांदा बेड लावायचा असलं तर का काही लावायचं गल्लीत, पण बेड लावलं म्हणते बा फुगवून जास्त, त्याच्यामुळे ते याच्यात लावता येते. आता इथं चालू आहे आप्पाचं, आलाय आता आप्पा एकदम फास्ट. दीड वाजता पडायला लागले का?
टाकायला लागेल ना.
बर चाललाय तो आता. आता इलो वळून टाकल्या गल्लीत परत. आणि इडून झालं का आपलं जायचं आहे निल्याचा काहीतरी विषय, निल्या म्हणून ये, मग निल्या का जायचं आहे, जायचं टाक ना. आता येऊ राहिला परत.
येऊ दे सारा सारून. विषयच नाही परत ब्लेड सपाट पेपरवर कांदे लावा, कशावर लावा. ठीक आहे चला आता त्याचं इडून जाऊन निल्यात निल्याने बोला, निल्याचा फोन आता लवकर जायचंय, जेव्हा तिकडे निघू आपण बी. ठीक आहे चलो बाय. तर मोकार थंडीचे मोकार माणसाला घेऊन आम्ही चाललोय घरी. जागा काम आवरलंय वणीचं, निघालोय घरी आम्ही मोकार. अरे बाप थंडी, अरे गावात रे बाबा नको. आता जायचंय घरी, आपल्याला याला सोडायचंय आणि लगेच वणीला यायचंय परत. थोडस काम आहे ते आपलं पीसी इथं वणीला पडेल, तो पीस घेऊन जायचंय नीला लई दिवसाचा, तो घेऊन जाऊ म्हटलं एकदाचा. मग हा हा परत मागे लागणार वाटतं माझ्या यायचं, याला पण यायचंय वणीला परत. भाजीपाला भाजीपाला घ्यायचंय हा जेवण आणलं तुला आता. आता घरी जाऊ मस्त लवकर चहा बी करून परत वणीला येऊ. हो घरी आलोय आणि जिओ the king घरी आणलाय आपला.
हो बाबू बॉडीला ना
डायरेक्ट बॉडी म्हणजे डायरेक्ट वा विशेष नाही त्याचा आता तरी
जर टिकलं तर मग आप कसं पेट्रोल ओके मग.
मग ओके काही विषय नाही. झालं आता क्लिअर. पोस्ट सकाळीच डायरेक्ट पीठ काढायला लागलं उकळलं त्याचं आता. हम्म ठीक आहे चला घरी आलो, परत जायचंय. ए लवकर वणीला यायचं परत. ठीक आहे आता घरून निघालोय आपण वणीला जायला. वणीला जायचं एकच काम का आपलं ना पीसी आहे निल्याची, तर निल्याकडून पीसी घेऊन यायचं, त्याचं काम झालंय त्याला, तो घरी नेलाय तो आता, मग घेऊन येऊ. त्याचा लॅपटॉप होता ते लॅपटॉप देऊन टाकलाय आपण त्याला. आता पीसी घेऊन येऊ आपला, म्हणजे माझं बी काम थोडंसं एक्सेल विक्सेल अंग चालू होतं नाही का, घेऊन येऊ आता. चालू जेवण जेवण केलं करून आता निघालो वणीला जायला. आता वणीला जाऊ, पीसी घेऊ, किती टाइम लागतो किती नाही बघू आता पुढं. तरी गेलं म्हणजे आता दोन तास तर नीट लागून जाणार आहे मला माहिती आहे, त्याच्यामुळं आईला रील टाकते की नाही ते एक संशय वाटतोय मला. बघू चला ठीक चला ते जाऊ पीसी. तर मित्रांनो आलो आपण आता घरी finally. पीसी ते गाडीत पडलंय बघू शकता, दिसतं का नाही काही धूळ पोकर पडली आहे. तर ठीक आहे चला आजचा व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, मला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. भेटूया उद्या.